लहानपणापासूनच आपण आपल्या पालकांकडून ऐकत आलो, वायफळ खाऊ नये, पौष्टिक अन्न खावं. आता पौष्टिक काय तर पालेभाज्या, कडधान्य वगैरे वगैरे. पण तुमच्या पौष्टिक आहारात लाल मुंग्यांची चटणी असली तर? हो, भारताच्या आदिवासी भागात आजही लाल मुंग्यांची चटणी खाल्ली जाते. आणि विशेष म्हणजे या लाल मुंग्याच्या चटणीला जी I टॅग म्हणजेच जॉग्राफिकल इंडिकेशन टॅग मिळाला आहे, ज्याला आपण मराठीत भौगोलिक मानांकन म्हणतो. ज्या ज्या गोष्टींना भौगोलिक मानांकन मिळतं त्या गोष्टी त्या त्या भागातील विशेष गोष्टी म्हणून जागतिक स्तरावर पुढे येतात. ओडिशामधील मयूरभंज जिल्ह्यातील लाल मुंग्याच्या चटणीला हे भौगोलिक मानांकन मिळालंय. आता ही लाल मुंग्यांची चटणी बनवतात तर कशी, त्याची एकंदर प्रक्रिया काय असते हे जाणून घेण्यासाठी आज आपण जाणार आहोत गडचिरोलीला. कारण गडचिरोलीमधील आदिवासी आजही लाल मुंग्यांची चटणी मोठ्या आवडीने खातात. चला तर मग बघूयात.
लालसू दुर्वा आणि डुंगो दुर्वा गडचिरोलीच्या जंगलात राहणारे एक जोडपं. या दोघांचा रोजच्या सारखाच आजचा एक दिवस. दोघे निघालेत जंगलाच्या वाटेवर एका चविष्ट गोष्टीच्या शोधात. बराच वेळ झालाय, पण त्यांना जे हवं ते त्यांना सापडतच नाहीये. अखेर त्यांचा शोध संपला आणि त्यांना जे हवं होतं ते त्यांना मिळालं.
कोंढरा दिसते.
लालसू आणि डुंगोचा आजचा शोध संपला. त्यांच्या घरी आज बनणार आहे आदिवासींची स्पेशल लाईकारम म्हणजेच लाल मुंग्यांची चटणी.
तर आता मी तुम्हाला लाल मुंग्याची चटणीमध्ये काय काय टाकल्या जाते त्याची माहिती सांगणार आहे. लाईन गा इंजेक्शन चटणी बने की नंतर ಈಗ बातल बातल वाटी निना दिना नाक माहिती व्या
ಈಗ ಲೈನಾಗ ಊರು ವಾಟ್ಕನ್ ಮಿರಿಯ ಹಾಕಿಸಿ ಚಟ್ನಿ
इक नाही एवढा हां चटणी बने की ओहूर मिरिया वाटीसे.
ಊರು ಮಿರಿಯ.
लाल मुंग्याची चटणीमध्ये तिखट मीठ टाकून त्याची चटणी बनवणार आहेत. आमच्या माड्या भाषेत मिठाला ओहूर म्हटल्या जाते आणि तिखटाला मिरिया म्हटल्या जाते आणि तेच आता तिखट मीठ टाकून याची चटणी बनव म्हणजे बनवण्यात आता चालूच आहे. आता तिक लाल मुंग्याची चटणी या खलबत्त्यामध्ये टाकून त्याला कुटल्या जाते आणि त्याची बारीक चटणी बनवल्या जाते, मग नंतर ती खाल्ल्या जाते. तर पुढची कृती आपण नंतर बघूयात.
छा बढ़िया का बढ़िया का.
तर आतापर्यंत आपण सगळे लाल मुंग्याची सगळी माहिती बघितली आहे. तर असेच आमच्या आदिवासी लोकांची नवनवीन गोष्टी घेऊन येणार आहे तुमच्या पुढे टीम Baimanus सोबत. धन्यवाद.